तत्वच भरलेलं आहे आणि परमात्म तत्वामध्ये हा व्यवहार होतोय, उपाधीमध्ये हा व्यवहार होत आहे. तात्विकदृष्ट्या व्यवहार दिसत जरी असला तरी खरा व्यवहार होत नाही. सगळा व्यवहार झाल्यासारखा दिसतोय. मी प्रवचन सांगतोय, तुम्ही ऐकताय, प्रवचन चालू आहे, हा व्यवहाराच्या दृष्टीने सगळं खरं आहे. तात्विक दृष्टीने जर पाहिलं तर काय, सगळं चैतन्य आहे. चैतन्यामध्ये मी अशी कल्पना केली, मी हे शरीर आहे, मी अशी कल्पना केली, हे तुम्ही शरीर आहे, हे पुरुष आहेत, हे स्त्री आहेत, हे सगळं आहे, हे माझ्या बुद्धीतलं आहे का खरं आहे? माझ्या बुद्धीने कल्पना केलेली आहे. जसं स्वप्नात आपण कल्पना करतो, स्वप्नात राज्य आहे, मरण आहे. स्वप्नीचे राज्य का मरण, तिथे एखाद्याला राज्य प्राप्त झालं, एखाद्याला मरण प्राप्त झालं, तिथे हर्षशोक होईल त्याला, पण जागं झाल्यानंतर तो काय म्हणतो, काहीच नाही खरा. हे सगळं काय होतं, भ्रा भ्रम झाला होता मला. त्याप्रमाणे ज्ञानी महापुरुष असतो, या जगाकडे पाहत असताना त्याची ही भावना, ही दृष्टी असते. आणखीन एक उदाहरण दिलं. आता ही ज्ञानोबारायांनी पाण्याचा दृष्टांत दिलाय, सोन्याचा दृष्टांत दिलाय आणि शेवटी चित्रपटाचा दृष्टांत दिलाय. बघा पुढची वाचा. आता हे सगळं तीन दृष्टांत कशा करता दिले, त्याच्या पुढची सिद्धांताची ओळी वाचा. मुक्ताचे देह तैसे हालत संस्कार वशे, ते देखोनी लोक पिसे करता म्हणती. हा सिद्धांत आहे. मुक्ताचे देह तैसे हालत संस्कार वशे. मुक्त माणसाचा जो देह आहे तो हालतो संस्काराने, प्रारब्धाने. पूर्वी जे केलेलं असतं, ज्ञान झालं तरी तशाच क्रिया त्याच्याकडून घडत राहतात. आधी होता संतसंग, तुका झाला पांडुरंग, त्याचे भजन राहीना मूळ स्वभाव जाईना. संस्काराने जरी घडत असल्या, लोक त्याच्याकडे पाहत असताना काय ते देखोनी लोक पिसे, पिसे म्हणजे वेडे, अज्ञानी लोक आहेत, त्याला करता म्हणतात. तो भजन करतो म्हणतात, त्याने भांडण केलं म्हणतात, जनाबाईंनी भांडण केलं लोक म्हणतात. पण जनाबाईच्या दृष्टीने काय, देवाने याला मारलं, देवाने त्याला मारलं आपण म्हणतो, पण त्याच्या दृष्टीने मात्र सगळं काही परमात्मा स्वरूप असतं. त्याचा देह संस्काराने चाललेला असतो. याच्याकरता आणखीन एक दृष्टांत दिलाय तो वरच्या ओळीमध्ये, पै चित्रीचे जळ हुताशू. चित्रामध्ये एखादं चित्र काढलं, त्या चित्रामध्ये जळ आहे आणि हुताशू आहे. एका बाजूला समुद्र दाखवला आहे, नदी दाखवली आणि वर डोंगर दाखवले, डोंगरावर अग्नी पेटला, असं चित्रामध्ये दाखवलंय. मग तो दृष्टीचाच आभासू, अग्नी दिसत असेल किंवा पाणी दिसत असेल ते दृष्टीला दिसतंय, आभासिक आहे. पटी आगी ओलांशू दोन्ही नाही. तो जो पट आहे, कापड आहे, ज्या कापडावर जे चित्र काढलेलं आहे, नाही नाही म्हटली जिथं आग लागली तिथं कापड गरम झालं आणि पाणी होतं तिथं ओलं झालं. कापड ओलंही होत नाही आणि कापड जळतही नाही, कारण चित्र जे आहे ते आभासिक आहे. कापडावर ते काय आहे, रेखाटलेलं आहे, वरून आणलेलं आहे, लावलेलं आहे. ते कापड जशीच्या तसंच आहे, कापडावर ते रंग दिलेले आहेत आणि रंग देऊन ते चित्र काढलेले आहेत. खरा अग्नी आहे का तिथे? खरं पाणी आहे का तिथे? नाही, पाणीही नाही आणि अग्नीही नाही. पाहणाऱ्याला खरं वाटतं, हो आग लागली म्हणून काय काय त्या ठिकाणी इतके भावनिक होतात की आग लागली म्हणले हनुमंताने आग लावली, चला विजवायला चला. ते लंका जाळली हनुमंतानी चित्रपटात, किंवा इकडे पाण्यात हनुमंतानी शेपटी उडवली. चित्रपट पाहताना आपल्याला असं जरी वाटलं हे खरं आहे, भावनिक होत आहे, काही रडतात काही हसतात, पण नंतर बाहेर आले चित्रपटगृहातून तर म्हणतात हे उगाच हसलो राव, उगाच रडलो, काही खोटं होतं, पण खोटं होतं तरी हसवलं आणि खोटं होतं तरी रडवलं. संस्कारामुळे हसतो मनुष्य, संस्कारामुळे रडतो मनुष्य, कारण संस्कार झालेले आहेत ना. असं असलं की हसायचं ना, असं असलं की रडायचं. त्या संस्कारामुळे मनुष्य हसतो. हसा, कदाचित तुमच्या जीवनामध्ये एखादा चांगला प्रसंग घडेल हसा, एखाद्या दिवस वाईट प्रसंग घडेल रडा, पण नंतर असं जागेवर आलं पाहिजे माणसाने की हसणंही माझं खोटं आहे, रडणंही खोटं आहे, माझ्या स्वरूपाच्या ठिकाणी हसणंही नाही, रडणंही नाही, व्यवहार म्हणून हे सगळं मी करतोय. भगवान परमात्मा सुद्धा रडले. कुठं रडले? भागवतात तसं वर्णन केलं. त्या सत्यभामेच्या वडिलांना त्या सुधन्व्याने मारलं. सत्यभामेने निरोप दिला, माझ्या वडिलांना त्या सुधन्व्याने मारलं, शतधन्व्याने शतधन्व्याने मारलं. आले भगवान परमात्मा जे रडायला सुरुवात केली, रडले भगवान परमात्मा. पण भगवान परमात्मा, कारण तो व्यवहार आहे, नाही रडलं तर ते म्हणेल हा काय बाप आहे, माझा बाप मेला आणि हा माणूस रडत सुद्धा नाही. म्हणून भगवान रडले, भगवान हसले. पण भगवंताला माहिती आहे रडणं हसणं जे आहे माझ्या स्वरूपाच्या ठिकाणी नाही. तसं व्यवहारामध्ये संस्कारानुसार तो रडेल, संस्कारानुसार तो हसेल. मुक्ताचे देह तैसे हालत संस्कार वशे, ते देखोनी लोक पिसे करता म्हणे, त्याला करता म्हणतात. तो हसला म्हणतात, तो रडला म्हणतात. त्याने आता इथे अग्नी आणि पाणी असे दोन्ही शब्द वापरलेले आहेत. त्याच्या जीवनामध्ये कर्म करत असताना कदाचित शीतल कर्म घडतील, कदाचित अशी उग्र कर्मसुद्धा घडतील. पण दोन्ही कर्म जरी घडली, त्याने मारलं असं म्हणतात, परमात्म्याने असे काही उग्र कर्म केली, देवाने याला असं मारलं, देवाने त्याला तसं. दुर्योधन पाहताना काय म्हणतो, हा कपटी आहे म्हणे, याने असं केलं, याने तसं केलं, असं मानतो. कदाचित एखाद्या वेळेस भक्तावर प्रेम करण्याचं कारुण्यमय कर्मही घडेल, पण दोन्ही जरी घडली तरीसुद्धा तुम्ही त्याला करता म्हणा, तो स्वतःला करता मानत नाही, तो परमात्मारूप झालेला असतो. तया देह की राहती लोकी लौकिकी सुखी दुःखी तया ते म्हणती, रे आम्हा त्या ऐसी प्रतीती, हा परब्रह्मची गा. तो परब्रह्म स्वरूप झालेला आहे, परमात्मरूप झालेला आहे. आणखी काही विचार आहे उद्याच्या प्रवचनात. पुंडलिक.